नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषदेचे दावेदार हा विशेष कार्यक्रम आपण Kolhapur Breaking वर सुरू केला आहे. जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण या कार्यक्रमाच्या अंतर्गत घेणार आहोत. कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातून कळंबा ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य तसेच माजी उपसरपंच विकास पोवार साहेब हे आज आमच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. त्यांना सर्वप्रथम आमच्या चॅनेलच्या वतीनं मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
विकासजी, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं तुमचं स्वागत आहे. तुम्ही कळंबा ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहात, तसेच कळंबा गावचे उपसरपंच पद देखील तुम्ही भूषवलेलं आहात. तर या काळात तुम्ही केलेली विकास कामां सांगा.
गेल्या आता ग्रामपंचायतला निवडून आता 3 वर्षे होतात. सातत्यानं आपण काम करत गावापुढे जायचं असतं आणि माझ्या वार्डात जवळजवळ मी जलजीवन अंतर्गत जवळजवळ 70 लाख रुपयाची, 60 ते 70 लाख रुपयाची पाईपलाईन टाकून घेतली आता. तरी आमदार ऋतुराज पाटील दादांच्या फंडातून मी निकम गलीसाठी 10 लाखाचा डांबरीकरण रस्ता आणला. तर परत रेणुका मंदिर आहे गावातलं, त्या मंदिराला सकट 10-15 लाख रुपये या ठिकाणी मिळाले. तसेच पॉवर ग्रीडच्या माध्यमातून हायमास मोठे ते जवळजवळ 3 लाख रुपयाची मी या ठिकाणी आणले. दत्त गलीत आणि टिपोडी गलीत या ठिकाणी बसवले. आणि तसेच ग्रामपंचायतच्या फंडातून गटरस असेल आणि काही लोकांना, नागरिकांना जे लागणारी हे आहे त्याची कामं सगळं आपण बऱ्यापैकी जवळजवळ गटरची कामांना 14 लाख रुपये मी वार्डात जवळजवळ आतापर्यंत या 2-3 वर्षात मी आणलेली.
ही झाली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेली विकास कामं. तर तुम्ही सामाजिक उपक्रम देखील राबवत आहात, सामाजिक कार्यात देखील तुमचा सहभाग मोठा असतो. तर आतापर्यंत केलेल्या सामाजिक कार्याची थोडी माहिती द्या.
आता आमचे वडील भारत रंगराव पवार बावडेकर कैलासवासी, ते जवळपास ग्रामपंचायतमध्ये 25 वर्ष होते, सरपंच होते, सदस्य होते. त्यांना हयातून जवळपास 4 वर्ष आले. त्यांच्या स्मरणात मी रक्तदान शिबिर दरवर्षी घेतो. जवळजवळ शेकडो तरुण या ठिकाणी रक्तदान करतात. तेच लोकांना उपयोगी पडावं कुठं आणि वडिलांचं नाव कायम लक्षात राहावं यासाठी मी दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो.
उपयोगी पडावं, सामाजिक उपयोगी.
तसेच भारत लॅबोरेटरी म्हणून वडिलांच्या नावानं 50% लोकांना सूट, कोणते टेस्ट असू दे, डेंग्यू असू दे, परत कोणती कोरोना असू दे, या टेस्टमध्ये 50% या ठिकाणी लोकांना सवलत.
सूट. सवलत.
आणि आपले लॅबतर्फे एक मुलगा ठेवलेला आहे, तो प्रत्येक घरात फोन आला की घरात जाऊन तिथला स्वॅब घेऊन ते आपल्याला हे करतो. म्हणजे बऱ्यापैकी हजारो लोकांना आता जवळपास शुगरचा असू दे, ह्याचा असू दे, कुठलं पण लोकांना बऱ्यापैकी त्याचा फायदा झालेला आहे.
सेवा देत वा, हे आता सामाजिक उपक्रम झाले, तर तुमचा क्रीडा क्षेत्रातील योगदान सांगा.
आता माझे मित्रपरिवार, माझ्या नावानं दरवर्षी क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी कळंब्यात विकास पवार युवा मंचच्या माध्यमातून दरवर्षी क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी माझे मित्र सर घेतात.
हा हा
तसेच अनेक कुठल्याही खेळाचा असू दे, त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम मी या ठिकाणी माझ्यातर्फे मदत या ठिकाणी सातत्याने मी करत असतो.
कळंबा गाव हे अंगणवाड्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. जवळजवळ 10हून अधिक अंगणवाड्या आहेत. तर शैक्षणिक क्षेत्रातलं आपलं योगदान सांगा.
आता बघितलं तर अंगणवाडीच्या माझ्या वार्डातच 2 अंगणवाड्या मी आता डिजिटल केलेले आहेत. एक टिपोडी गल्लीत आहे आणि एक निकम गल्लीत आहे. आणि आता वरती गावातील टिपोडी गल्लीतील फिल्टर हाऊसच्या इथं आता नवीन अंगणवाडी आता मंजूर झालेली आहे. तिथं विरंगुळा पार्क आणि ते जवळपास एक 20 लाखाचं फंड या ठिकाणी मंजूर केलेला आहे.
म्हैशीच्या स्पर्धा म्हणलं की कळंबा आणि पाचगावचं नाव अग्रक्रमानं घेतलं जातं.
बरोबर.
आणि म्हैशीच्या स्पर्धा आयोजन करण्याचा किंवा त्या स्पर्धेत सहभागी होण्याचा पूर्वीपासून तुमचा छंद आहे, त्या छंदाबद्दल काय सांगाल?
बघितलं गेलं तर आमचं बावडेकर घराणे हे जनावरांच्यामुळे गावात फेमस आहे.
फेमस आहे.
<laughs> आमचे चुलते असतील वसंत मारुती बावडेकर, त्यांच्या जवळपास 50 ते 60 म्हशींचा गोठा आहे जवळपास.
<laughs>
आणि त्यांच्यामुळेच आम्हाला त्या छंद लागला.
तो छंद लागला.
लहानपणापासून कुठे शिर्ती असली की तिकडे त्यांच्याकडे आपण शिर्ती बघायला जाणं, हे करणं, ते करणं. म्हणून या ठिकाणी मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त म्हशींच्या व रेडकांच्या स्पर्धा या ठिकाणी ठेवल्या. का ठेवल्यात? आपलं गाव शेती
शेतीप्रधान आहे.
प्रधान गाव आहे आणि ते जनावर आपण लाडान पाळतो आणि मालकाचं पण तेवढंच प्रेम असते, तेवढं जनावराचं मालका असते. आणि कुठेतरी हे संकुलन वाढत जावं आणि दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने जिल्ह्यात चालावा, गावात चालावा, या हेतून मी या ठिकाणी स्पर्धा ठेवलेली.
वा, थोडं राजकीय परत मी वळतो. कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातून तुमचं नाव पुन्हा चर्चेत आलेलं आहे, तर याबद्दल काय सांगाल?
आता गेले बघितले तर सातत्याने आमचे घरी राजकारणात आहे, राजकारणात समाजकार्यात. वडील झाल्यानंतर आमचे चुलते चंद्र बावडेकर, ते सरपंच, डेप्युटी सरपंच होते. त्यांची मिसेस कमल बावडेकर या सरपंच होत्या. आमचे वडील सरपंच होते. त्यानंतर मी या ठिकाणी सदस्य झालो, उपसरपंच झालो, आता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. माझ्या या 2-3 वर्षात मी भरीव असं काम लोकांना दाखवलेलं आहे.
दाखवून दिले.
आणि कुठेही कोणाचं ऑपरेशन असू दे, कुठं मुलांचं कुठल्याही कॉलेजला ऍडमिशन असू दे, मी त्या ठिकाणी पहिला जाऊन ते ऍडमिशन असू दे, दवाखान्याचं काय असू दे, हे लोकांच्या कायम मी संपर्कात आहे. आणि असं माझं नाव काय मी स्वतः घेऊन असं मिरवत नाही की मी जिल्हा परिषदला उभारणार, जिल्हा परिषद, हे माझ्या मित्र परिवार आणि नागरिकांच्यातनं, कार्यकर्त्यांच्यातनं या ठिकाणी नाव येत आहे.
कार्यक्रम. तर आता जिल्हा परिषद निवडणूक तुम्ही लढवायची झाल्यास तर तुम्ही काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहात. तर काँग्रेस आता सत्तेतला पक्ष नाही आहे.
100.
हां, तर जर तुम्हाला संधी मिळाली आणि काँग्रेसकडून तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून गेलात तर निधी कसा मिळणार तुम्हाला?
कसं प्रत्येक एक डिपार्टमेंटला ठरलेला निधी असतो.
निधी असतो.
आज ग्रामपंचायतला ग्राप फंड मध्ये असते 25-15 असे काही फंड असतात.
हो.
आणि जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्याला काही तो ठराविक कोटा ह्यो 100% असतो.
कोटा असतो.
त्या माध्यमातून करेन काम. अधिक आमचे नेते सत्यजित बंटी साहेब विधान परिषदेचे आता आमदार आहेत आणि त्यांनी जिल्ह्यात बघितलं तर किती विकास कामं भरपूर केलं. ऋतुराज दादांनी तर दक्षिणचा कायापालट केला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करू शकतो, भरपूर निधी असा आणू शकतो.
हो. आता कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही इच्छुक आहात. या कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख समस्या काय वाटतात तुम्हाला?
प्रमुख समस्या म्हणजे कचऱ्याचा एक मोठा विषय आहे.
मोठा प्रश्न आहे.
त्यानंतर आमच्या गावाला ग्राउंडची एक अवस्था, म्हणजे गायरांमध्ये आता मी माझ्या माध्यमातून जवळजवळ आमदार ऋतुराजदादांच्या मार्गदर्शनाखाली की 30 एकर ग्राउंडसाठी या ठिकाणी ठराव ग्रामपंचायत माध्यमातून केला.
आवश्यकता आहे.
आता तिची मोजणी होऊन ते बऱ्यापैकी आपल्याकडे येऊ शकते. एक थोडा वेळ लागेल, पण एक 30 एकरमध्ये ग्राउंड गावासाठी एक मग होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
जर तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहण्याची जर संधी जर मिळाली तर तुम्ही कोणत्या विकास कामांना प्राधान्य द्याल?
जास्त करून मी कचरा हा कसा राहणार नाही अखंड मतदारसंघात, त्यासाठी मोठा आज पुण्याला ते गेला तर पुण्यात एकदम मोठे मोठे त्यावर प्रक्रिया करण्यासाठी मशिनरी आली, त्या पद्धतीने कसं आपल्याला करता येईल ते या ठिकाणी मी
मशिनरी. म्हणजे कचऱ्याची समस्या सोडवणं.
हा कचरे समस्या मेन मोठी समस्या. नंतर तलावाची, आमच्या कळंबा तलाव कसं प्रदूषण होणार नाही यासाठी पण मोठा प्रयत्न या ठिकाणी करतो.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
मी एक छोटा कार्यकर्ता आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, पण माझ्या वॉर्डातील जर बघितलं लोकांनी किंवा कुठं जर विचारलं तर 70 जण लोक सांगतील की विकासाचं काम विकासासारखंच आहे.
वा.
त्यामुळे लोकांचं जर प्रेम असेल माझ्या तर निश्चितपणे मला त्या ठिकाणी जाण्यासाठी आवडेल.
वा, छोट्याशा कारकिर्दीत अतिशय चांगलं काम केल्याची पोचपावती म्हणून तुम्हाला उपसरपंच पद देखील भूषवण्याची संधी कळंब्याच्या नागरिकांनी दिली. तसेच छोट्याशा कारकिर्दीत तुम्ही अतिशय चांगलं विकासाचं काम देखील केलेलं आहे. तुमच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो.
Thank you, धन्यवाद.
आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.